मंडळी, आता आपण जिथे आहोत तर हा ब्रिज आहे चिंचघर आणि मांदिवली या दोन गावांना जोडणारा. तर त्या बाजूला दापोली तालुका, इकडे या बाजूला मंडणगड तालुका. तर या दापोली तालुक्यामध्ये ज्या मोठमोठ्या मायनिंग आहेत तर त्यांची जी वाहतूक आहे, त्या मायनिंगमध्ये जो माल निघतो त्याची वाहतूक आहे ती या ब्रिजवरूनच होते होत असते. तर या पुलाची कॅपॅसिटी आहे ती जवळजवळ अठरा टनाची आहे. मात्र या ब्रिजवरून खूप ओव्हरलोड असे डंपर इथे वाहतूक चालू असते.
माझं नाव कृष्णा निमरे. या पुदा पुलाबद्दल सांगायचं म्हणजे हा पूल एकोणीसशे एकाहत्तर साली बांधलेला आहे. आज नाही नाही करून पन्नास साठ वर्ष या पुलाला झालेली आहेत. तरी ह्या पुलावरून हे डंपर वाहतूक चाललेली आहे. ती तीस ते चाळीस टनापर्यंतच्या वरती माल वाहतूक करतात. आणि जर का या पुलावर उभा राहिलो तर हा पूल हलतो आहे. तरी ही प्रशासनाला आम्ही ती वारंवार कळवलेलं आहे. जिल्हाधिकारी, कलेक्टर, पोलीस खातं, परत आपले हे मंडणगड तहसील ह्यांना पण कळवूनसुद्धा काही याच्यावर तो कोण उपाय काढतच नाही आहे आणि कोण काही सत्य सांगतच नाही आहे. किती कमी दोन वर्ष आम्ही कंप्लेंट करतो आहे तरी कोण आम्हाला दाद देतच नाही आहे. तरी आमची एक विनंती आहे की आता पत्रकारांनी तरी याच्यावर काहीतरी पर्याय काढून आमच्या मांदिवली गाव आणि चिंचघर गावाला सुरक्षा मिळावी अशी आमची एक विनंती आहे.
कालच दुर्घटना घडलेली आहे.
हां, हो, कालच एक काल एक डंपर चिंचघरच्या वरती जरा नाही तर दोन मिनिट दोन मिनटं नाही एक पंधरा फुटाच्या अंतरावर नाही तर तो घरच गेला असता, अशी ही भीती आम्हाला निर्माण झालेली आहे. ह्या मोहल्ल्यामध्ये सुद्धा जे डंपर येतात खूप भरधावाने, आमच्या ह्या रस्त्याला सुद्धा आमची मुलं शाळेतली फिरतायत आणि डंपर ते चालू असतात. त्या मुलांचा धोक त्या मुलांचे जीवन किती धोक्यामध्ये आहे हे प्रशासनाने तरी बघ घ्यावं, लक्षात घ्यावं आणि ह्याच्यावर काय तो पर्याय काढावा.
इथे तुम्ही पाहाल तर असे टुरिस्ट वगैरे इकडे येत असतात आणि या हा रस्ता आहे तो खूप अरुंद असा रस्ता आहे. आणि तुम्ही बघू शकता आता माझ्या मा मागे किती अशा प्रकारे गाड्यांची वाहतूक चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात टुरिस्टसुद्धा येत असतात. आणि अशा प्रकारे या गाड्यांची रहदारी असताना ओव्हरलोड असे मायनिंगचे डंपर आहेत ते इकडून जात असतात. आता आपण जिथे दुर्घटना घडलेली आहे, जो डंपर पलटी झालेला आहे तिथे जाऊन आपण पाहूया, तरच तुम्हाला विश्वास पटेल. तर चला जाऊया.
तर मंडळी, आता आपण ज्या ठिकाणी दुर्घटना घडली होती चिंचघर या गावामध्ये, त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, जो दुर्घटनाग्रस्त डंपर होता तो इकडे माझ्या पाठीमागे आहे आणि तो डंपर आहे तो या ठिकाणी, इथे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी अशा प्रकारे तो कलंडलेला होता रस्त्याच्या खाली. तुम्ही इथे पाहू शकता किती हा माल आहे. तर आता आपण इथे जे प्रत्यक्ष दर्शनी जे होते ताई, तर त्यांना विचारूया, त्यांनी इथे दुर्घटना घडली तेव्हा त्या इथेच होत्या, तर त्यांना विचारूया. ही दुर्घटना घडली तेव्हा तुम्ही इथे होतात, काय कसे काय कसं घडलं, काय सांगा?
हो. ती खालून तो डंपर येत होता न भरलेला आणि वरून गाडी आली तेव्हा तो साईड देत होता. ते एकदम साईड घेता घेताना त्याचा चाक होता तो एक घसारला गेला. घसारला गेल्याबरोबर तो तिथंच पलटी झाला. पलटी झाला आणि डायव्हर होता त्यान एकदम पलटी झाल्याबरोबर उडी टाकला आणि रस्त्यावर रस्त्यावर उडी टाकल्याबरोबर त्याच्या पायाला थोडा मार लागला.
अच्छा
मार लागला ना तो डंपर असा म्हणजे संपूर्ण कुशी नाही झाला, अर्धा टेकला गेला.
अच्छा, आणि त्या हे शेत आहे ते तुमचंच आहे?
हा, आमचाच आहे.
अच्छा, त्या खाली तुमचं काय शेतीचं काय नुकसान झालं?
हो, शेतीचा माझा कवल होता तोडलेला, त्याच्यावर तो डंपर उपडी झाला, तो सर्व घाण पडली.
नमस्कार, मी दीपक बबन बोर्ड, स्थानिक चिंचघर गाव. आणि आम्हाला सकाळचं चार साडेतीनच्या दरम्यान सकाळचे त्रास होतो डंपरांचा. त्याच्यामुळं कसं झोप येत मिळत नाही, काही लोकांना त्रास होतो. गेलेली आहे पण ते लक्ष देत नाहीत. बाकी लोकांचं आम्हाला सहकार्य मिळलं पाहिजे.
तुम्ही आता इथे बघू शकता अशा प्रकारे समोरून गाडी येते आणि हा एक डंपर आहे. आता इथे साईड घेण्यासाठी जागा नाही आहे. तुम्ही बघू शकता ती छोटी गाडी आहे, कुठे अगदी बाजूला घुसवलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तुम्ही मागे घ्या.
आता इथं पलटी झाली काल गाडी.
तर बघू शकता हा रोड एवढा लहान आहे. आता जर गाडी ही पुढे जर समोर आली तर इथे जागा बघा किती आहे, या बाजूला जागाच नाही खाली. आणि एवढ्या छोट्या रस्त्यातून एवढे मोठमोठे हे डंपर रहदारी करत असतात. हे बघा किती मोठ्या प्रमाणात ही रहदारी आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे ओव्हरलोड असे डंपर हे या रस्त्याने रहदारी कायम चालू असते. आता जी गाडी आहे साईड घेण्यासाठी बघा कुठे जावं लागलेलं आहे. ती छोटी गाडी आहे, तिला बघा अशा प्रकारे इकडे मागे रिव्हर्समध्ये घेऊन इकडे पाठीमागे जावं लागलेलं आहे. दादा काय सांगाल, इथे काय तुम्हाला त्रास आता येताना काय त्रास वाटला?
नमस्कार. खूपच त्रास होतो आहे, कारण ह्या मोठमोठ्या गाड्या भरून येतात इकडून, त्याच्यामुळे साईड द्यायला पण जागा नाही आणि नको तो प्रॉब्लेम होतो इथे म्हणजे जाण्यासाठी.
अच्छा, आता अगदी गाडी तुमच्या म्हणजे एकदम जवळच आली.
असं जवळच आली आणि त्यांनी साईड द्यायला पण तयार नाहीत ते लोक, त्यामुळे मलाच पाठी जावं लागलं.
हा बरोबर, तुम्हालाच रिव्हर्समध्ये यावं लागलेलं आहे.
होय होय होय.
अच्छा, अरुंद असे रस्ते, नादुरुस्त असे रस्ते आणि या रस्त्यावरून जे म-, प्रवासी आहेत तर त्यांच्या अगदी जीवाशी अशा खेळलं खेळला जातोय अशा प्रकारे. तर हे रस्त्याचे बघा कामसुद्धा झालेलं नाही, खडी आहे ती तशीच आहे. आणि, अ, अशा या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात असे ओव्हरलोड असे डंपरांची वाहतूक आहे ती कायम च-, चालूच आहे. इथल्या स्थानिक लोकांनी आहे ते याबाबत तक्रार केलेली आहे, परंतु यावरती कोणतीही कारवाई केली जात नाही आहे. अ, जो आपण मा-, आताच बघितला जो मांदिवलीचा ब्रिज आहे त्या ब्रिजची जी, अ, कपॅसिटी आहे ती जवळजवळ अठरा टनाची आहे, मात्र हे डंपर आहेत ते अठरा टनापेक्षा कितीतरी जास्त पटीने ही वाहतूक, अ, करतात. आणि अशा प्रकारे, अ, थोडंसं, अ, रस्ता अरुंद असल्यामुळे अशा प्रकारे त्यांनासुद्धा त्रास होतोय. तर यावरती कोणतीही कारवाई ही केली जात नाही आहे. हा रोड इथे जवळच आहे, इकडून रहदारी चालू असते, कशा प्रकारे त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला त्रास त्यांचा डंपरांचा टाईम नाही आहे, सकाळचा पण नाही, संध्या रात्रीचा पण नाही आहे. सकाळी चार ते पाच नाही तर तीन वाजेपर्यंत डंपरवरून चालू होतात. सकाळी सात वाजता खालून वर चालू होतात. आम्हाला भरपूर त्रास होतं. आम्ही सांगताव ते ऐकत नाही. अ, तिथून आम्ही कुठं मंजरी मोली करून रानात नाही यायचा, घरी संध्याकाळी कुठं वाईट झोपायसाठी. हां, आम्हाला झोप नाही डोळ्याला लागत. मग ह्याला आम्ही किती किती त्यांना सांगताव ते ऐकत नाही. मग यांना काय करायचं काय? हां, आमच्या घरामध्ये नाही भांड्यांवर चांगला भांडा राहत नाही, दांडीवर बाहेर कपडं राहत नाही, आमच्या वटीवर कटर ब चांगलं बसायला आम्हाला राहत. मग ह्यांना आम्ही काय करणार? भरपूर धूर आमच्या घरामध्ये. हां.
ते बघा, तुम्ही बघू शकता मागे फळी लावलेली आहे. एवढा अरुंद रस्ता आहे की छोट्या दोन गाड्यासुद्धा पास होऊ शकत नाही आहेत. हा सर्व बॉक्साईड आहे, बॉक्साईडची मायनिंग आहे. तर हा तुम्ही बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात हा माल आहे. आणि अशा प्रकारे हे रोवले या ठिकाणी, दापोली तालुक्यातील रोवले या ठिकाणी ही मायनिंग चालू आहे. दुर्घटना घडल्यानंतरला जो डंपर आहे तो त्या धक्क्याला टेकून वरतीच होता आणि थोडासा मागचा चाक आहे तो सरकला होता खाली. आणि दुर्घटना घडल्याबरोबर पटकन ड्रायव्हरने इथे उडी टाकली, त्यामुळे त्याला जास्त काही दुखापत झालेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा दुर्घटनाग्रस्त असा हा डंपर आहे. इथे थोडासा डॅमेज झालेला आहे त्याला. हे बघा इकडे तर आशा करूया की अशा प्रकारे जे ओव्हरलोड डंपर आहेत तर त्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल. अ, नाहीतर असं नको व्हायला की एखाद्याचा जीव जाईल आणि त्यानंतरला मग अ, अशा प्रकारे कारवाई होईल. तर आता हा डंपर हा the dumper दुर्घटनाग्रस्त झाला, मात्र डंपरमुळे इतर वाहन दुर्घटनाग्रस्त होऊ शकतो, तर अ, त्यामुळे मोठा धोका होऊ शकतो आणि इथं दुसरा कोणाचा तरी जीव जाऊ शकतो. तर असं होऊ नये, तर याची दखल आहे ती प्रशासनाने घ्यावी.